नमस्कार, मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
गगज्जलप्रवाहपावितस्तरे लम्ब्य लम्बिताम्बुजङ्गकपालिकां चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव। जटाकटाः सम्भ्रमभ्रमन्मि।
नमस्कार. सालाबादप्रमाणे आमच्या शिंगणापूर गावची विशाल तीर्थ यात्रा दिनांक 9 फेब्रुवारी रोजी भरत आहे. या यात्रेच्या निमित्त भाविकांना किंवा शिंगणापूर गावच्या नागरिकांना ग्रामपंचायत शिंगणापूर किंवा ग्रामस्थ शिंगणापूर यांच्या वतीने मी आवाहन करतो की यात्रा मोठ्या उत्साहात आणि एक आपला भावनिक सण म्हणून आपण सगळ्यांनी साजरा करायचा आहे. पण करत असताना येत असणारे पावित्र्य किंवा विशाल तीर्थाच्या निमित्त नदीघाट असेल किंवा नदीचं पावित्र्य राखण्याच्या दृष्टिकोनातून होणारं प्रदूषण असेल किंवा ज्या पारंपरिक पद्धती यापूर्वी कधीही अस्तित्वात नव्हत्या, त्यामध्ये अगदी पणत्या नदीमध्ये सोडणं असेल किंवा नदी प्रदूषण न होणे किंवा नदीचं पावित्र्य राखणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि आमचं शिंगणापूर हे तीर्थक्षेत्र असल्यामुळं या पावित्र्याच्या दृष्टिकोनातून जे प्रदूषणाच्या ज्या गोष्टी आहेत त्या विक्री करण्यास असेल किंवा त्या नदीमध्ये सोडण्यास ग्रामपंचायत शिंगणापूरच्या वतीने किंवा ग्रामस्थ शिंगणापूरच्या वतीने पूर्णपणे त्यावरती निर्बंध घालण्यात आलेले आहेत. आणि भाविकांना ह्या पावित्र्य राखण्याच्या दृष्टिकोनातून मी आवाहन करतो की प्रत्येकाने आपापल्या जबाबदारीने त्या गोष्टी टाळाव्यात. तसेच हे जे तीर्थक्षेत्र आहे, तीर्थस्नानासाठी येत असताना सुद्धा आपण आपल्या जे यात्रा कमिटी असेल, ग्रामपंचायतीच्या वतीने जे जे काही नियमावली असतील किंवा स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून असेल किंवा भावनिकतेच्या दृष्टिकोनातून ज्या गोष्टी काटेकोरपणे पालन करण्याची जबाबदारी सर्व नागरिकांची पण आहे. त्याचबरोबर आम्ही सर्वजण तुमच्या सेवेसाठी उपलब्ध असूच. काही अडचणी किंवा काही गरजा निर्माण झाल्या तर त्यासाठी सुद्धा मी या माध्यमातून आवाहन करतो की तुम्ही अजून यात्रा आमची 7 दिवसात आहे, काही बदल आणि काही आवश्यकता वाटल्यास त्याचीसुद्धा आम्हाला सूचना करावी आणि सर्वांनी मिळून अगदी गुणागोविंदाने ही यात्रा पार पाडावी अशी ग्रामस्थ शिंगणापूर आणि येणारे भाविकांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी महेश दिनकरराव पाटील, शिंगणापूर, चेअरमन यशवंत बँक कोडिद्रे. विशालतीर्थ यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना आमच्या यशवंत परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. तेच मराठा क्रांती चॅनलने जी बोलण्याची संधी दिली त्यांचे पण आभार व खूप खूप धन्यवाद.
हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
जय.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय श्रीराम. पवनपुत्र हनुमान की जय.
नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो.
व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.